चुनाभट्टीतील मीनाताई ठाकरे प्रसूतीगृहाची इमारत चक्क लोखंडी जॅकच्या भरवशावर आहे. इमारतीचं बांधकाम कमकुवत झाल्यानं या रुग्णालयात असे ठिकठिकाणी लोखंडी जॅकचे उपचार करण्यात आले. त्यामुळे हे रुग्णालय सध्या चर्चेचा विषय ठरतंय. काही वर्षांपूर्वीच या रुग्णालयाच्या पुनर्विकासाचं काम हाती घेण्यात आलं होतं, पण आता या लोखंडी जॅक वापरण्याची वेळ आल्यानं कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप मनसेनं केलाय.
विषय असा आहे की आपण हे प्रसूतीगृह बघितलं मासाहेब मीनाताई ठाकरे, तर इथे चार वर्षापूर्वी चार ते पाच वर्षाच्या काळांतरामध्ये जवळपास अडीच करोड रुपये खर्च करून दुरुस्त इमारत करण्यात आली होती. पण आजची परिस्थिती अशी आहे की आतमध्ये जॅक वगैरे लावलेले आहेत, म्हणजे याचा अर्थ काय, स्लॅब वाकलेले आहेत, कॉलम वाकलेले आहेत किंवा काही काही ठिकाणी पूर्ण हे पडतोय, स्लॅब पडतोय. डॉक्टरांचं आपण बघितलं की आतमध्ये पूर्णपणे अभाव दिसतोय. म्हणजे जी जागृती हवी, कोण आल्याच्या नंतर विचारपूस करायला किंवा काय नाही, एकाच टायमाला सर्व स्टाफ पूर्ण जेवायला वगैरे जातो. इमर्जन्सी कुठल्याही गोष्टीची सांगू शकत नाही. आज जेव्हा हे स्ट्रक्चर रिपेअर करण्यात आलं होतं त्या टायमाला अडीच करोड रुपये निधी मंजूर झाला होता आणि अडीच करोडमध्ये जवळपास एकोणतीस लाख ते पस्तीस लाख समथिंग ही अमाऊंट फक्त ह्याच्या इलेक्ट्रिक कामासाठी होती आणि बाकीची सगळं स्ट्रक्चर कामासाठी होती. मग जर स्ट्रक्चर कामासाठी जर जवळपास दीड दोन करोड रुपये वापरले गेलेत तर मग ही अवस्था का? मग ठेकेदारावरती कारवाई होणं गरजेचं आहे. मग ठेकेदाराला नक्की पाठीशी कोण घालतंय याचाही तपास होणं गरजेचं आहे. तर याचा आम्ही तर पाठपुरावा मनसे म्हणून करूच, पण नागरिकांनी या गोष्टीमध्ये आवाज उठवणं गरजेचं आहे. आम्ही तर करतोच आहे, आम्ही हा लढा अधुरा ठेवणार नाही.
मिळालेल्या माहितीनुसार मीनाताई ठाकरे रुग्णालयाचा पुनर्विकास दोन हजार वीस साली पूर्ण झाला होता. त्यानंतर गेल्या महिन्यातच या ठिकाणच्या एका रूमचा स्लॅब कोसळला. सुदैवानं कोणालाही दुखापत झाली नाही, पण असा प्रकार पुन्हा घडू नये म्हणून रुग्णालयात ठिकठिकाणी स्लॅबला हे असे लोखंडी जॅक लावण्यात आलेत. त्यामुळे इतके पैसे खर्चूनही रुग्णालयाचा स्लॅब कोसळलाच कसा असा सवाल उपस्थित होतोय. जिथं रुग्णांवर उपचार होणार आहे त्याच वास्तूची अवस्था जर अशी असेल तर नेमकं उपचाराची गरज कुणाला आहे, रुग्णांना की या इमारतीला, असा प्रश्न पडतो. त्यामुळे प्रशासन याची दखल घेणार का आणि मनसेनं केलेल्या आरोपांवरती उत्तर देणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. लोकमत मुंबईसाठी चिन्मय जगतापचा रिपोर्ट.